राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. लठ्ठपणा शरीराचा खूपच वाढलाय, शरीराची जाडी खूपच वाढत चालली आहे, उठल्या बसल्याचे व्यायाम करता येत नाही, शरीरामध्ये पोटाची जाडी खूपच वाढली, कमराची साईज खूपच वाढून गेली आहे, मांड्या जाड दिसतायत, दंड जाड दिसताय, संपूर्ण शरीरामध्ये लठ्ठपणा भरून राहिलाय. कोणताही व्यायाम करायला कंटाळा पण येतो आणि होत पण नाहीये. असं जर होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लठ्ठपणा बसल्या बसल्या कमी करणारे आजचे व्यायाम आहे. तुमच्या लठ्ठपणामुळे तुम्हाला उठणं बसणं होत नाहीये, झोपून उठता येत नाहीये आणि उठल्यानंतर बसता येत नाहीये. हे व्यायाम तुम्हाला बसल्या बसल्या करायचे. शरीराची जाडी जाड खूपच वाढली आहे ती कमी होणार, लठ्ठपणा शरीरातला वाढत चाललाय तो कमी होणार, हात असो पाय असो लठ्ठ झाले ते सुद्धा कमी होणार. हो मित्रांनो, तुम्हाला करायचंय फक्त आजचे व्यायाम बसल्या बसल्या, कारण बसल्या बसल्यास तुम्हाला लठ्ठपणा कमी करणारे व्यायाम मी आज घेऊन आलेले तुमच्यासाठी. तर लगेच जाऊया पहिल्या व्यायामाकडे. पहिल्या व्यायामामध्ये या पद्धतीनं तुम्हाला उजवा पाय जवळ ठेवायचा आहे आणि डावा पाय तुम्हाला पूर्णपणे समोर घेऊन जायचा आहे आणि समोर घेऊन तुम्हाला ह्या पद्धतीनं पूर्णपणे टाचेपासून तर मांडीपर्यंत कमरेपर्यंत पाय पूर्णपणे खाली टेकलेला पाहिजे. आणि करायचं काय, या पद्धतीनं दोन्ही हातांना तुम्हाला कानाजवळ घेऊन जायचंय आणि कानाजवळ घेऊन जाऊन तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हातांना आणि तुमचं कपाळ आहे ते गुडघ्याला घेऊन जायचंय, हात दोन्ही तुमच्या पायाला घेऊन जायचे आणि कपाळ तुमचं गुडघ्याला घेऊन जायचंय. इतकं तुम्हाला खाली वाकायचंय पूर्णपणे. परत वरती यायचंय, परत यांना पोटावर चांगल्या पद्धतीनं दाब येणार आहे, मांडीला चांगल्या पद्धतीनं स्ट्रेच होणार आहे, पाय चांगल्या पद्धतीनं स्ट्रेच होणार आहे आणि हातांचा चांगल्या पद्धतीनं व्यायाम होणार आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे वीस वेळा एका साईडला, दोन्ही साईडला तुम्हाला हा व्यायाम चाळीस वेळा करायचा आहे. जर लठ्ठपणा कमी करायचा असेल तर हा खूप फायदेशीर व्यायाम आहे. चला सुरू करूया पहिला व्यायाम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही पायांनी तुम्हाला हा व्यायाम सेम करायचा आहे. आता उजवा पाय तुम्हाला समोर घ्यायचा आहे आणि डावा पाय तुम्हाला त्या पद्धतीनं सेम व्यायाम सेम टाइम.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. बसल्या बसल्या आहे मित्रांनो, हे व्यायाम तुम्ही नक्की करा. तुम्हाला नक्की या व्यायामांचा खूप चांगल्या पद्धतीनं रिझल्ट भेटणार आहे. आता यातच मी तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. आता दुसरा व्यायाम ह्या पद्धतीनं करायचा आहे. पायांना पूर्णपणे ताणवायचंय तुम्हाला आणि ताणून आहे ना तुम्हाला कोपर आहे ना पाठीमागच्या साईडला लावायचं आहे. हे बघा, इकडे पाठीमागच्या साईडला पूर्ण जमिनीला लावायचं आहे. त्याने काय होणार, हा जो एरिया आहे ना त्याला कमी व्हायला मदत होणार आहे. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट करायचा आहे आणि हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, या पद्धतीने पाय ताणवायचे आणि पाठीमागच्या साईडला पायांच्या मागे तुम्हाला पूर्णपणे जमिनीला लावायचं आहे. कोपर पूर्ण खाली न्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे आहे, लठ्ठपणा कमी करणारे सोपे सोपे व्यायाम आहे. आता याच्यातच मी परत तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये या पद्धतीनं तुम्हाला हे बघा समोर पायाला ठेवायचंय तुम्हाला आणि पूर्णपणे तुम्हाला ट्विस्ट घ्यायचा आहे. समोर पाय ठेवायचा आहे आणि ह्या पद्धतीनं तुम्हाला पूर्णपणे ट्विस्ट घ्यायचा आहे आणि काउंट करायचंय. दहा ते वीस पर्यंत तुम्हाला काउंट करायचं. पहिले दहा आणि परत वीस. पूर्णपणे ट्विस्ट येणार आहे. ह्या एरियाला पूर्णपणे ट्विस्ट येणारा हा व्यायाम आहे. हा व्यायाम तुम्हाला एका एका साईडनं काउंट काउंट करत करायचा आहे. दहा, वीस, पंचवीस, तीस असं काउंट करायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने पायाला हात लावायचा आहे आणि दुसरा हात मागे जाईल. जितकं मागे तुम्हाला बघता येईल ना तितकं मागे. हाताला इथे अट घाला म्हणजे मग ट्विस्ट चांगल्या पद्धतीने करता येईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक. पोटाला आणि कमरेला चांगल्या पद्धतीनं पीळ पडतो. बसल्या बसल्या आहे आरामशीर तुम्हाला करता पण येईल. लठ्ठपणा कमी करण्यासाठी सोपा व्यायाम आणि बसल्या बसल्या नक्की करा. आता याच्यातच परत तुम्हाला मी आपण उजवा पाय बेंड करूया आणि डावा पाय समोर घेऊया आणि सेम परत तुम्हाला ऑपोजिट साईडने ट्विस्ट करायचंय. जितकं मागे जाता येईल ना तितकं जायचंय. इथं हाताला पायाला अट लावायची आणि तितकं मागे जायचंय आणि होल्ड करायचंय. काउंट करायचंय दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुढच्या व्यायामाकडे जाऊया. आता काय करायचंय, दोन्ही हातांना तुम्हाला कानाजवळ एकदम चिपकून घेऊन जायचंय वरती. हात जोडून ठेवायचे आणि डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला, डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला फक्त वाकायचंय. जितकं जाता येईल तितकं वाकायचंय. बघा कमरेला चांगल्या पद्धतीने ताण येतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सगळेचे सगळे व्यायाम आरामशीर लठ्ठपणा कमी करणारे आहे. हे व्यायाम करून बघा, नक्की पोटाची चरबी, कमरेची चरबी, मांड्यांची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे आणि त्याचबरोबर लठ्ठपणा जो आहे ना तो पण बरोबर कमी होऊन जाणार आहे. बसल्या बसल्या आहे, नक्की करून बघा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय म्हणून. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.